नमस्कार. अजित पवारांना जोर का झटका देण्याची शरद पवारांची खेळी. अजित पवारांना बारामती सोडावी लागणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharad pawar यांनी लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांना पहिला झटका दिल्यानंतर आता विधानसभेला आणखीन एक जोर का झटका देण्याची तयारी केली आहे. त्यामुळे अजित पवार यांना बारामती विधानसभा देखील कठीण होऊन बसली असून अजित पवार यांना बारामती सोडून पुण्यातून निवडणूक लढवावी लागणार असल्याचं संकेत मिळत आहे. लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा यांचा sharad pawar यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. त्यानंतर sharad pawar गटाचा आत्मविश्वास दुगुणित झाला आणि त्यांनी अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार यांना बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवार यांच्या विरोधात निवडणुकीला उमेदवारी देण्याचे जवळपास निश्चित करून एक प्रकारे अजित पवार यांची राजकीय कोंडी केली. युगेंद्र विरुद्ध अजित पवार जिंकून आले तरी अजितदादासाठी हा विजय फार मोठा ठरणार नाही आणि sharad pawar यांचा पराभव म्हणता येणार नाही. मात्र या लढतीत अजित पवार यांचा पराभूत युगेंद्र यांच्याकडून झाल्यास अजित पवार यांच्या राजकीय अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उभे राहू शकते. याच कारणामुळे अजित पवार यांचे द्वितीय पुत्र जय यांना युगेंद्र यांच्या विरोधात निवडणूक रिंगणात उतरवण्याची शक्यता अधिक आहे. अजित पवार यांचे मुख्यमंत्री पदाचे स्वप्न लपून राहिले नाही. त्यामुळे त्यांनी गुरुवारी पंधरा ऑगस्टला त्यांनी निवडणूक न लढवण्याचे सुचवत केलं असलं तरी ते पुण्यातून निवडणूक लढणार असल्याची चर्चा सुरू झाल्या आहेत. अजित पवार यांचा बारामतीत जसा जनसंपर्क आहे तसा पुणे परिसरातही आहे. गेली अनेक वर्ष अजित पवार यांनी पुण्याचे पालकमंत्रीपद सांभाळले असून आता त्यांचे नाव पुण्याशी जोडले जाते. त्यामुळे अजित पवार यांनी बारामती मतदारसंघ मुलांसाठी सोडला तरी पुणे हा एक पर्याय अद्याप त्यांच्यासमोर आहे. विधान परिषदेतून मागच्या दाराने मुख्यमंत्री होणे हे अजित पवार यांच्यासारख्या राजकारणाला रुचणार नाही, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयातील एका कार्यकर्त्यांनीही व्यक्त केलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.